Kalyan पश्चिमेत एक दुर्दैवी घटना घडली आहे. मोठ्या भावानंच आपल्या लहान भावाची चाकून हत्या केली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जाते. रोहिदासवाडे इथे राहणारा नईम शमी खान आपल्या दोन भावांसह आई, पत्नी आणि मुलांसोबत राहत होता. बुधवारी रात्री नईम खान घरी आल्यानंतर त्याला संशय आला की त्याचा भाऊ सलीम खान यानं त्याच्या शर्टच्या खिशामधून 500 रुपये चोरलेत. या वादातून दोन्ही भावांमध्ये तीव्र चर्चा सुरू झाली. आईनं 500 रुपये आणून नईमला दिले तरी हा वाद थांबला नाही. वाद इतका वाढला की सलीम खाननं घरात ठेवलेल्या चाकूनं नईम खानवर वार केले. नईमला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र दुर्दैवानं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. बाजारपेठ पोलिसांनी सलीम खानला याबाबत अटक केली असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे.
काल दिनांक 7/1/2025 रोजी रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान रोहिदासवाडा Kalyan पश्चिम या ठिकाणी दोन भाऊ आई असे एकत्र राहत होते. त्यांच्यामध्ये केवळ 500 रुपये कोणी घेतले यावरून आई आणि दोन भावामध्ये वाद झाला. त्या वादाचा विकोप होऊन मोठ्या भावाने लहान भावाला घरातील सुरीने 3 वार करून जागेवरच ठार केलेले आहे. सदरबाबत बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 30/25 BNS 103/1 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात ज्या मोठ्या भावाने लहान भावाचा मर्डर केलेला आहे त्याचा तांत्रिकदृष्ट्या आणि गोपनीय बातमीदाराच्या दृष्टीने म्हणजे माहितीवरून शोध घेऊन त्याला त्या सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.